तर तुम्ही कधी विचार केला आहे का, मराठी इंडस्ट्री इतक्या वर्षापासून चालू आहे, मराठी इंडस्ट्रीने सिनेमांची सुरुवात केली, परंतु मराठी सिनेमामधील कोणता सिनेमा होता ज्याने की सर्वात पहिले पन्नास लाखाची किंवा सर्वात पहिले एक कोटींची कमाई केलेली आहे किंवा सर्वात पहिले पन्नास कोटींची कमाई कोणत्या सिनेमाने केलेली आहे? तर मी विनायक ह्याच प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत बघा. तर या गोष्टीची सुरुवात होते बघा एकोणीसशे त्रेपन्न पासून. एकोणीसशे त्रेपन्न साली श्यामची आई नावाचा एक सिनेमा रिलीज झाला होता, ज्याने की पहिल्या वेळेस मराठी इंडस्ट्रीमध्ये पन्नास लाखांचा आकडा जे आहे ते पार केला होता. श्यामची आई हा चित्रपट पहिला चित्रपट होता जो की पन्नास लाख हा आकडा कमवण्याचा मानकरी होता. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली एक सिनेमा रिलीज झाला की ज्याने एक कोटींचा आकडा जे आहे ते पार केला. होय मित्रांनो, तुम्ही नक्कीच या सिनेमाचं नाव ऐकलं असेल. आताही खूप प्रेक्षक या चित्रपटाला सपोर्ट करतात आणि हा सिनेमा बघतात. मी बोलत आहे अशी ही बनवा बनवी नावाच्या चित्रपटाचा. अशी हा बनवा बनवी चित्रपट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली रिलीज झाला होता आणि हा चित्रपट होता ज्याने की पहिल्यांदा मराठी इंडस्ट्रीमध्ये मराठी चित्रपटांमध्ये एक कोटींचा आकडा पार केला होता. एक कोटींचाच नाही तर दोन कोटीचाही आकडा पार करणारा हाच सिनेमा होता आणि तीन कोटीचाही आकडा पार करणारा हाच पहिला मराठी सिनेमा होता. आता यानंतर डायरेक्ट मग पाच कोटी जर आपण पाहायला गेलं तर पाच कोटी आकडा पार करणारा एकच मराठीमधला सिनेमा होता जो की एकोणीसशे नव्या सॉरी एकोणीसशे एक्क्याण्णव साली रिलीज झाला, ज्या चित्रपटाचं नाव होतं जे की प्रत्येक घरातील स्त्री जी आहे तिला माहितीच असेल, त्या चित्रपटाचं नाव होतं माहेरची साडी. माहेरची साडी हा चित्रपट होता ज्याने की पहिल्या वेळेस मराठी चित्रपटांना पाच कोटी हा आकडा जे आहे ते मिळवून दिला. दहा कोटी हा आकडा मिळवून देणाराही चित्रपट माहेरची साडीच होता बघा. आता दहा कोटी नंतर आपण डायरेक्ट जर पंचवीस कोटीचा आकडा पाहिला तर पंचवीस कोटी हा जो आकडा आहे याचा मानकरी हे जे मार्क आहे हे मार्क पहिल्यांदा एका चित्रपटाने उघडलं आणि ते म्हणजे होता मी शिवाजीराजे भोसले बोलतो या चित्रपटाने, ज्यामध्ये आपल्याला सचिन खेडेकर जे आहेत लीड कास्टमध्ये दिसले होते आणि त्या चित्रपट जो आहे त्याचा इम्पॅक्ट ऑडियन्सवरती खूप भारी पडला होता. तो एक सिनेमा होता ज्याने की पहिल्या वेळेस मराठी इंडस्ट्रीमध्ये पन्नास पंचवीस कोटींचा आकडा जे आहे ते पार केला. आता पुढचं जर आपण पाऊल बघायला गेलं पंचवीस कोटीनंतर पन्नास कोटी, तर पन्नास कोटी हा आकडा पार करणारा एक सिनेमा होता. तर तुम्ही नक्कीच हा डायलॉग ऐकला असेल, what to do or what not to do do that is the question. नक्कीच तुम्हाला जर समजलं असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी बोलत आहे नटसम्राट या चित्रपटाबद्दल. नटसम्राट हा मराठी इंडस्ट्रीमधील पहिला सिनेमा होता की ज्यांनी पन्नास कोटींचा आकडा जे आहे ते पार करून दिला. या सिनेमाची कमाई पन्नास कोटी रुपये जी आहे पहिल्या वेळेस झाली होती मराठी इंडस्ट्रीमध्ये. त्यानंतर आता पंचार कोटी पंच्याहत्तर कोटींचा हा आकडा जर पाहिला गेला तर मराठी इंडस्ट्रीमध्ये एक सिनेमा येऊन गेला जो की आताही प्रेक्षक जे आहे त्या सिनेमाचं नाव घेतात. पुन्हा थिएटरमध्ये नक्कीच त्याचे खूप सारे रिमेक्स देखील आले. या सिनेमाचं नाव आहे बघा सैराट. सैराट हा मराठीमधील पहिला सिनेमा ज्याने की पंच्याहत्तर कोटींचा आकडा जे आहे ते पार केला.
शंभर कोटींचा आकडा पार करणाराही सैराट हा सिनेमा होता. याच सिनेमाने शंभर व एकशे दहा कोटींचा आकडा मराठी इंडस्ट्रीला पार करून दिलेला आहे आणि यावरती आणखी एकही सिनेमा जे आहे ते गेला नाही. म्हणजे इतक्या वर्षापासून दोन हजार सोळा नंतर एकही सिनेमा आला नाही ज्याने की शंभर कोटीच्या वरची कमाई जी आहे ते करून दाखवली नाही. इतकं म्हणजे पोटेन्शियल तर नक्कीच मराठी इंडस्ट्रीचं वाढलेलं आहे, परंतु तेवढी कमाई एकही सिनेमा करू शकला नाही. बाईपण भारी देवाने नक्कीच पण ऐंशी नव्वद कोटींची कमाई केली, परंतु शंभर कोटींचा आकडा आणखी कोणताही सिनेमा पार करू शकला नाही. मल्याळम इंडस्ट्री मागवून येऊन आपल्या पुढे गेलेली आहे, परंतु मराठी सिनेमा त्यावरतीच आणखी शंभर एकशे दहा कोटींवरतीच अटकलेला आहे. नक्कीच मी त्या सिनेमाची वाट बघत आहे की तो सिनेमा येईल आणि मराठीमधील दीडशे व दोनशे कोटींचं हे मार्क जे आहे ते ओपन करेल आणि एक नवीन बॉक्स ऑफिस पोटेन्शियल मराठी इंडस्ट्रीसाठी तया-, मराठी इंडस्ट्रीसाठी जे आहे ते तयार करेल. तर नक्की, अ, तुम्ही यापैकी कोणता सिनेमा बघितलेला आहे? मी एवढे सारे सिनेमे सांगितले, श्यामची आईपासून तर तुम्ही बघितला आता सैराटपर्यंत, की ज्यांनी वेगवेगळे आकडे जे आहेत ते नवीन नवीन रचलेले आहेत व तयार केलेले आहेत. नक्की तुमचं मतही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. धन्यवाद. Thank you.